Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं आणि आता या अपघातावरून वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. सोशल मीडियावर या संदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा होत असताना आता राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या अमोल मिटकरींनी देखील यावर काही प्रश्न उपस्थित केलेत आणि या प्रश्नांवरून आता वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत. अमोल मिटकरी यांनी आपल्या एक्स अकाउंटवरती एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये ते म्हणतात, आदरणीय दादा गेले हे अजूनही कुणाचंच मन मानायला तयार नाही. काल देवगिरीवरील त्या दोन खुर्च्या बघून परत डोळे पाणावले. त्यातली ही पहिली खुर्ची सामान्य माणसाची कामे वा तक्रार नीट बाजूला बसून ऐकणाऱ्या व्यक्तीची आणि दुसरी आदरणीय दादांची. मृत्यूच्या अगोदरील दिवशी दुपारपर्यंत कुठलाही कार्यक्रम नव्हता. दादा याच ठिकाणी पक्षातील कार्यकर्त्यांना भेटल्याचे काल समजले. दुसऱ्या दिवशी याच खुर्चीवरून कामे आटोपून दादा बारामतीकडे निघाले. गेले 3 दिवस मनात शंकेचं काहोर आहे. प्रश्नांचा आगडोंब उसळतोय. मृत्यूचे राजकारण करण्याचं पाप मी तरी करणार नाही, मात्र हे प्रश्न माझं मन विचारतंय. अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले? 6वी व्यक्ती कुठे गेली? टेक ऑफ आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग विसंगती का? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? असे प्रश्न विचारत प्रश्न विचारणं म्हणजे अफवा नाही असं अमोल मिटकरी यांनी एका पोस्टमध्ये म्हटलंय. तर यानंतर त्यांनी दुसरीही एक पोस्ट केली. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय, उपमुख्यमंत्र्यांसारख्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तीसाठी अपघात व सुरक्षा दोषांचा इतिहास असलेल्या लिअरजेट 45 विमानाची निवड कोणी व कोणत्या निकषांवर केली? तसेच अहवालांनुसार पूर्वी अल्कोहोल संबंधित कारणावर शासकीय कारवाई निलंबनाची नोंद असलेल्या पायलट सुमित कपूर यांची ऐनवेळी नियुक्ती कोणाच्या निर्णयाने आणि कोणत्या मेडिकल फिटनेस CRM व सेफ्टी क्लिअरन्सवर करण्यात आली, याबाबत सविस्तर तांत्रिक स्पष्टीकरण काय, असा सवालसुद्धा अमोल मिटकरी करताना दिसतायत. आता अमोल मिटकरी यांनी या पोस्ट केल्यानंतर त्यांच्या पोस्टवर बरेच रिप्लाय येताना सुद्धा दिसतायत. आता मिटकरींनी विचारलेल्या या प्रश्नांची उत्तरं कोण आणि कशी देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.